जय जय रामकृष्ण हरी. गजर हरी कीर्तनाच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व असेच दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
कडकपण होतं महाराजांचं, पण ते कडकपण कशासाठी होतं तर त्यांना कळालं होतं जे साधू असतात ना, या साधूंना अशा उपाध्या आवडत नाहीत महाराज, ह्या उपाध्या आवडत नाहीत. तुम्हा आम्हाला आहेत की स्तुती आपल्याला आवडत असते, आपला केलेला सत्कार आपल्याला त्या ठिकाणी आवडत असतो, आपली केलेली स्तुती आपल्याला आवडत असते, पण साधूंना ह्या कोणत्याही त्या ठिकाणी उपाध्या आवडत नाहीत, उपाध्या आवडत नाहीत. आणि उपाधी जर आवडली असती साधू संतांना, आमच्या गजानन महाराजांना ही जर उपाधी आवडली असती तर गजानन महाराजांनी एक माळी विठोबा घाटोळ नावाचा शेगावला राहणारा गजानन महाराजाची सेवा करणारा त्याला मारलं नसतं. गजानन महाराजांनी महाराज येळूच्या काठीनं त्या विठोबा घाटोळाला मारलं, माळी समाजाचा विठोबा घाटोळ. का बरं त्याला मारलं? कारण की महाराज ऐका, गजानन महाराज हे खरे संत आहेत आणि गजानन महाराजाच्या खऱ्या संताची पावती आपल्याला गजानन महाराजांच्या प्रत्येक चरित्रातल्या प्रत्येक कथेमध्ये मिळते. बरेचसे लोक गजानन महाराजांच्या दर्शनाला येऊ लागले, बरेचसे. आता तिथे गर्दा होऊ लागला आणि ती गर्दा होत असताना ते लोक सांभाळण्याचे काम तिथले गजानन महाराजांचे काय जे नेमलेले भक्त त्या ठिकाणी नेहमी सदैव राहत होते, ती भक्त मंडळी त्या ठिकाणी करत होती. आणि त्याच सेवेमधला एक सेवाधारी म्हणजे माळी विठोबा घाटोळ. घाटोळ तोही गजानन महाराजाची सेवा करायचा, पण तो सेवेसाठी नव्हता, तर त्या सेवेच्या माध्यमातून तिथं मला मेवा खायला मिळतो म्हणूनच त्या ठिकाणी राहत होता. आलेल्या भक्तांना त्रास द्यायचा, इथला करता धरता मीच आहे, मी म्हणेल त्याला गजानन महाराजांचं दर्शन होईल. स्वतःला नंदी म्हणत होता आणि गजानन महाराजांना शंकर संबोधत होता. ते भगवान शंकर असतील तर भगवान शंकराचा नंदी कोण आहे? मी आहे, मी आहे. असं असतच महाराज, असं असतच. जेथे ऊस निपजती तेथेच निवडुंग उगवती, जेथे मोगरा वाढतो तेथेच येतो पिंगुळ. दासगणू महाराज म्हणतात जिथं चांगले लोक निर्माण होतात ना तिथं वाईट लोक सुद्धा निर्माण होत असतातच, होतच असतात. मी नेहमी एक वाक्य वापरत असतो. कोणतं वाक्य आहे? एखादा व्यक्ती कपडे घालून जर नग्न देशामध्ये गेला, ऐका बरं का, एखादा व्यक्ती कपडे घालून जर नग्न देशामध्ये गेला तर कोण कोणावर हसेल माहित आहे का? नग्न लोक कपडे घालून आलेल्या माणसावर हसतील. का? कारण की लग्न नग्न लोकांची संख्या काय आहे? जास्त आहे. आणि आजकाल महाराज तसंच झालेलं आहे, नास्तिकांचा बाजार जास्त झालेला आहे.
कुटाळखोर करणाऱ्या माणसाचा संख्या काय झालेली आहे? जास्त झालेली आहे. म्हणून आज सुद्धा महाराज परमार्थ करणाऱ्या साधकाला बऱ्याचशा संकटांना त्या टिंगल टवाळ्याला तोंड द्यावं लागतं. आणि अशी मंडळी तेव्हा सुद्धा महाराज शेगावमध्ये होती, ही माळी विठोबा घाटोळासारखी. फक्त मेवापुरतं परमार्थ करायचा, मेव्यापुरता आपल्या फायद्यापुरतं गजानन महाराजाची काय करायची सेवा अशा प्रकारे करायची. आमचे दासगणू महाराज म्हणतात, अरे असं होतच असतं, हिरा हिऱ्याची खाण असली म्हणजे काय झालं, त्या हिऱ्याच्या खाणीमध्ये दगडन गारा सुद्धा निघतच असतात. गजानन महाराज आहेत म्हणजे काय झालं नाही का? तिथं असे विठोबा घाटोळासारखे, मी तर म्हणतो बरं झालं निघतात ते, बरं झालं निघतात. का निघतात? अरे रात्र आहे म्हणून दिवसाला किंमत आहे, रात्र आहे म्हणून दिवसाला किंमत आहे, नवे नवे दुःख आहे म्हणून सुखाला किंमत आहे. मला वाटतं असं नास्तिक माणसं आहेत म्हणून जे त्या ठिकाणी आस्तिक माणसं आहेत, सात्विक माणसं आहेत, त्या सात्विक माणसाला किंमत आहे, सात्विक माणसाला किंमत आहे. लक्ष देऊन ऐका मी बोलतो कशा करताना. सेवा करत होता पण वर वर मेवापुरती सेवा करत होता. सेवा खोटं नाही सांगत महाराज, खोटं नाही सांगत. इथे आज कित्येक महिला, कित्येक पुरुष माझ्या समोर बसलेले आहेत की जे वेळे वेळेवर गजानन महाराजांची सेवा करायला जातात. मग पंढरपूरला नंबर लागला तर पंढरपूरला जातात, त्र्यंबकेश्वरला नंबर लागला तर त्र्यंबकेश्वरला जातात, उज्जैनला कुठे नंबर लागला तर तिथे जातात, शेगावला नंबर लागला तर तिथे जातात. आणि तिथे जी सेवा गजानन महाराजाची करायला भेटते ती मनोभावे सेवा त्या ठिकाणी करतात, मनोभावे सेवा त्या ठिकाणी करतात. खोटं नाही सांगत, गजानन महाराजांच्या कीर्तीची, गजानन महाराजांच्या भक्तीची खरी ताकद जर काय असेल तर ती म्हणजे सेवा आहे, सेवा सेवा आहे. आणि ती सेवा तुम्ही आम्ही त्या ठिकाणी करतोय. सेवके करावे सांगितले काम, ते आपलं कर्तव्यच आहे महाराज. आणि खोटं नाही सांगत, खरा या परमार्थाची सुरुवात, या परमार्थाचं प्रवेशद्वार जर कोणता असेल तर ते म्हणजे सेवा आहे बरं का. महिला मंडळींना ऐका, पुरुष मंडळींना ऐका, श्रोत्यांना ऐका. तुम्ही सेवा करताय गजानन महाराजांची, तुम्ही सेवा करताय संतांची, तुम्ही सेवा करताय भगवंताची, तुम्ही परमार्थाचीच त्या ठिकाणी काय करताय, सुरुवात करताय. तुम्ही परमार्थामध्येच त्या ठिकाणी काय करताय, प्रवेश करताय. का? कारण की सेवा म्हणजेच परमार्थाचं प्रवेशाचं द्वार आहे. मी म्हणत नाही, ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, जे ज्ञानाचा कुरुठा तेच सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करी सुभटा ओळ गोनी, ओळ गोनी. म्हणून लक्ष देऊन ऐका, तेच सेवा हा दारवंटा. सेवा म्हणजे काय आहे? तर सेवा म्हणजे परमार्थाचा प्रवेशद्वार आहे, परमार्थाचा प्रवेशद्वार. म्हणून सेवा केली पाहिजे महाराज. सेवा आपण अनेक जणांची करतो.
देहाची सेवा करतो, कुटुंबाची सेवा करतो, लक्ष्मीची सेवा करतो, समाजाची सेवा करतो, देशाची सेवा करतो, देवाची सेवा करतो. आणि अशाच सेवेमध्ये एक सेवा आहे महाराज, त्या सेवेचं नाव आहे संत सेवा. म्हणून आपल्या जीवनामध्ये जर कधी संधी आली ना तर एक आपण केलं पाहिजे महाराज, संत सेवा केली पाहिजे. संत सेवा. तुम्ही तुकोबारायांचं आदी करून इतर सगळ्या महात्म्यांचं, साधू संतांचं चरित्र बघा. जरी ते संसारात असतील पण त्या संसारात असून सुद्धा तुम्ही तुकोबारायांचे अभंग बघा, संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची. म्हणून जेव्हा जेव्हा वेळ मिळावा तेव्हा त्यांनी वेळ काढून त्या ठिकाणी महाराज कुठे जावं, कुठेतरी परमार्थामध्ये लीन व्हावं, भगवंताचं नाम स्मरण त्या ठिकाणी करावं. म्हणून भगवंतानी हा नरदेह आपल्याला दिलेला आहे. या नरदेहामध्ये येऊन आपण कधीतरी त्या ठिकाणी भगवंताची सेवा करणं फार महत्वाचं आहे. त्या विठोबाचा दास होणं फार त्या ठिकाणी महत्वाचं आहे. अरे देहाचा दास झाल्यापेक्षा, समाजाचा दास झाल्यापेक्षा, लक्ष्मीचा दास झाल्यापेक्षा, कुटुंबाचा दास झाल्यापेक्षा तुम्हाला जर दास व्हायचा असेल ना तर आमच्या संतांचं, आमच्या भगवंताचा दास व्हा. तुमचं जीवन
धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो, धन्य
वा वा
आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो,
धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो,
धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो.
ओ दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो, हो
जय हो.
दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो,
हे दास विठोबाचे झा दास विठोबाचे झालो,
दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो.
हे धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो, दास विठोबाचे झालो. धन्य आम्ही
जन्मालो, धन्य आम्ही
जन्मालो,
धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो.
वा, ऐका ना, धन्य आम्ही जन्म आलो, दास विठोबाचे झालो. आपला जन्म धन्य कधी होईल माहित आहे? जेव्हा या नरदेहामध्ये येऊन आपण भगवंताचे दास झालो तर. पण आपण भगवंताचे दास नाही झालो महाराज, आपण संसाराचे दास झालो. आणि जे संसाराचं दास झालेलं आहे महाराज त्याला गाढव म्हणतायत. मी म्हणत नाही बरं गाढव, महाराज म्हणतायत. महाराज कारे दास होसी संसाराचा खर, दुःखाचे डोंगर सोसावया. खर म्हणजे गाढव. म्हणून तुम्हाला दास व्हायचा असेल तर दास संसाराचा, देहाचा, लक्ष्मीचा होऊ नका. दास व्हायचा असेल तर संतांचा, भगवंताचा दास अशा प्रकारे व्हा. सेवा करा, सेवा, सेवा करा. गजानन महाराजांची सेवा जी काही तुम्हाला त्या ठिकाणी करता येईल ती सेवा करण्याचं काम अशा प्रकारे त्या ठिकाणी करा. ती सेवा तुमची कधीच वायाला जाणार नाही. त्या सेवेचा साक्षात्कार मात्र तुम्हाला जन्मात कधी ना कधी आल्याशिवाय राहणार नाही. ऐका ना मी बोलतो कशा करताना. प्रभू रामचंद्र चौदा वर्षाचा वनवास करून वापस आले आणि आल्यानंतर त्यांचा राज्याभिषेक झाला. आणि राज्याभिषेक झाल्यानंतर बरीचशी मंडळी महाराज त्यांना त्यांना बक्षीस देऊन वापस पाठवलं. पण आमचे मारुती राय, आमच्या हनुमंतजी त्यांनी मात्र प्रभू रामचंद्राला सोडलं नाही. प्रभू रामचंद्राला ज्या ज्या काही गोष्टी लागतात त्या त्या गोष्टीची पूर्तता करणे, प्रभू रामचंद्राची सेवा करणे, एक सेकंद सुद्धा प्रभू रामचंद्राचा विरह करायचा नाही आणि त्यांची सारखी सेवा करत राहायची. हे काम महाराज त्या ठिकाणी आमच्या हनुमंतराय करत होते. तक्रारी जाऊ लागल्या, तक्रारी. सीता माता तक्रार करत होती, लक्ष्मणजी, भरतजी, शत्रुघ्नजी सगळेजण तक्रार करताय. अरे प्रभू रामचंद्राची सेवा आम्हालाही करायची आणि हनुमंतजी तर आम्हाला सेवाच करू देत नाही, काय केलं पाहिजे? भरली मीटिंग.
आणि कोणाच्या? हनुमंतरायाच्या गैरहजेरीमध्ये मीटिंग भरवली, बसवलं प्रभू रामचंद्राला. काय झालं? म्हणे अगोदर आम्हाला सांगा, आम्ही तुमचे कोणी आहोत का नाही, आम्हाला तुमच्या सेवेची संधी मिळेल का नाही? अरे झालं काय? अरे तो मारुती राया तुमची सगळी सेवा करतो, आम्हाला तुमची सेवाच करायला मिळत नाही. बरं एक काम करा, आप आपले काम वाटून घ्या. कागद तयार झाले, सीता मातेनं कोणती सेवा करायची, कागद तयार झाले महाराज प्रभू रामचंद्राची, लक्ष्मणजीनं कोणती सेवा करायची, भरतजीनं कोणती सेवा करायची, शत्रुघ्ननं कोणती सेवा करायची. आणि बहादर एवढे हुशार, कामं धुंडाळून धुंडाळून सेवा धुंडाळून धुंडाळून काढल्या, एकही सेवा मागं ठेवली नाही हनुमंतरायासाठी, एकही सेवा. तहान लागली, पाणी पाहिजे म्हटल्यावर हनुमंतरायजी पाणी आणायला गेले. कोणीतरी आले म्हणले, ओ हनुमंतजी थांबा, का तुम्ही पाणी देऊ शकत नाही, त्या सेवेचा मान माझ्याकडे आहे, हा पहा कागद आणि प्रभू रामचंद्राची सही. म्हणे असं आहे का, बरं जाऊ द्या, तुम्ही पाणी द्या, मी नंतर जेवायला देईन. भूक लागली, ताट तयार करायला गेले, सीतामाता नाही, ही सेवा माझ्याकडे आहे, बघा हा कागद भगवंताचा शिक्का, तुम्ही हे करू शकत नाही. कोणतीही सेवा करायला पुढे निघले की हनुमंतरायाच्या पुढे कोणीतरी हजर व्हायचं आणि त्यांना कागद दाखवायचं, ही सेवा आमच्याकडे आहे, ही सेवा आमच्याकडे आहे. नाराज झाले आमच्या हनुमंतरायजी आणि नाराज होऊन त्या ठिकाणी भगवंतासमोर गेले, डबडबल्या डोळ्यांनी, देवा माझा जन्मच तुझ्या सेवेसाठी आहे रे, आणि मला तुझी सेवा नाही करायला मिळणार, मग मी जगून तरी काय अर्थ, काय सेवा करू, आता उरलं काय? कागद पाहिले तर एकही सेवा उरलेली नव्हती. भगवंत म्हणले तू एकच कर, काय कर, जांभाई मला आली की आपण चुटकी मारतो ना, कोणी चुटकी मारते, कोणी तोंडावर हात ठेवते, जांभाळी आली की चुटकी मारण्याचं काम तू कर, एवढं. म्हणले काही हरकत नाही. हनुमंतराई सुद्धा महाराज काय होते, बुद्धिमताम वरिष्ठम, बुद्धिवान होते, चालाक होते, बरोबर त्यांनी ती सेवा घेतली. आता मात्र हनुमंतजी त्यांना सोडतच नव्हते. जेवाय बसले की त्यांच्याच बाजूला. लक्ष्मणजी म्हणतात, अहो त्यांच्या बाजूला का बसले? म्हणे माझी सेवा आहे. कशाची? म्हणे जांभाई आल्यावर चुटकी द्यायची. मग जांभाई आल्यावर ना, मग काय जांभाळी येण्याचा काय मुहूर्त आहे का की दुपारी तीन वाजून तीन मिनिटांना जांभाळी येईल म्हणून? कधी येईल काय सांगता येते? मला त्यांना सोडता येत नाही, मला त्यांना सोडता येत नाही. त्यांना तर सुवर्ण संधीच लाभली. आता सदैव त्यांना प्रभू रामचंद्राचं वास्तव्य आणि जवळीक मिळू लागली. दिवस पूर्ण झाला, रात्रीचं जेवण झालं, शयनगृहामध्ये प्रभू रामचंद्र गेले, प- पलंगावरच जाऊन बसले हनुमंतरायजी. प्रभू रामचंद्राचा सीता माता तिथं आली, म्हणे अरे हे तर हनुमंतरायजी इथं आले. म्हणे ओ हनुमंतराय आता झोपू देता का नाही आम्हाला? म्हणे कसं झोपू देऊ, रात्रीच तर जांभया जास्त येतात आणि माझं काम आहे चुटकी मारण्याचं. अरे तसं नाही, मी करतो आराम, तू ये, जा जा बाहेर. मग भगवंतांनी सांगितल्यावर मारुतीराय बाहेर निघून गेले आणि त्या ठिकाणी सीता माता आणि भगवंत आता त्या शयनगृहामध्ये आहेत. पण झोपण्याच्या वेळी महाराज चमत्कार झाला. काय? आमच्या भगवंताला जांभाई आली. जांभाई देण्यासाठी भगवंतानी तोंड उघडलं खरं, पण भगवंताचं तोंड बंदच होत नव्हतं.
बंदच होत नव्हता. आत आत सीतामाता हैराण, घामा घुम, काय झालं? खाना खुना करून भगवंत सांगू लागले, मारुतीला बोलवा, हनुमंताला बोलवा, हनुमंताला बोलवा. वैद्यजींना बोलवलं, डॉक्टरजींना बोलवलं, म्हणे ही बिमारी नवीनच पाहतोय, तोंड वाशा कोणती बिमारी येई, तोंड बंद का होत नाही भगवंताचं? मग शेवटी त्या ठिकाणी सगळ्यांना कळालं, इथं सगळे आहेत, एक नाही. कोण? आमचे मारुती राय. मारुती रायांना बोलवलं, मारुतीनं उघड्या तोंडापुढे चुटकी मारली, भगवंताचं तोंड बंद झालं. हा कशाचा प्रकार आहे महाराज? हा प्रकार सेवेचा आहे, सेवेचा, सेवेचा प्रकार आहे. म्हणून लक्ष देऊन ऐका ना मी बोलतो कसा करताना. आपण जी गजानन महाराजांच्या चरणी, आपण जी गजानन महाराजांच्या कर सान्निध्यामध्ये जी त्यांची सेवा करतोय ना, ही सेवा कधीही त्या ठिकाणी वाया जाणार नाही, कधीही वायाला जाणार नाही. काही ना काही निश्चित फळ, तशी काय काही फळ मिळावं, काही फळ मिळावं म्हणून आपण काय भगवंताची सेवा किंवा आपण गजानन महाराजांची साधना करत नाही. मलाही माहित आहे, जी साधना करणारी, सेवा करणारी मंडळी आहे ती साधना करते, ती काही फळाच्या इच्छेनं नाही करत. आणि खरं सांगू का तुम्हाला, साधना करणं, सेवा करणं म्हणजेच हे एक फळ आहे. बघा, इथं सेवा करणारी मंडळी आहे, तुमचं कौतुक करावं तितकं कमी आहे. तुम्ही जी सेवा करताय ना, ही सेवा करून तुम्हाला फळ मिळणार नाही. मग तुम्ही जी सेवा करताय हे तुमच्या जीवनात तुम्हाला प्राप्त झालेलं फळ आहे. गजानन महाराजांचं हे तुम्हाला फळ आहे. कोणालाही गजानन महाराजांची सेवा प्राप्त झाली नाही महाराज, कोणालाही नाही प्राप्त झाली, तुम्हाला प्राप्त झाली. म्हणून मी प्रत्येक वेळी सांगत असतो, साधना करून आपण साध्य ठेवतो भगवंताच्या प्राप्तीचं. अरे साधना करून भगवंताच्या प्राप्तीचं साध्य ठेवण्याची गरजच नाही. का बरं गरज नाही? कारण की साधना म्हणजे साध्य आहे, सेवा म्हणजे साध्य आहे, सेवा म्हणजे साध्य आहे. दोन मिनिटं जाऊ द्या, एका उदाहरणानिशी तुम्हाला तुम्हाला समजून सांगतो का मी या विषयाला वेळ देतोय. कारण की गजानन महाराजांच्या चरित्रामध्ये सेवा हा विषय फार महत्वाचा आहे. म्हणून या विषयाला मी जरासं चिंतनपूर्वक सांगण्याचा प्रयत्न करतोय. सेवा म्हणजेच फळ, साधना म्हणजेच फळ. लक्ष देऊन ऐका म्हणजे तुम्हाला कळेल. मी एक उदाहरण सांगतो आणि जरा सेवाधारी मंडळी लक्ष देऊन ऐका. एक व्यक्ती एका झाडाखाली बसून भगवंताची साधना करू लागला, नामस्मरण करू लागला बऱ्याच दिवसापासून. त्याचं नशीब चांगलं, तिथून नारदजी जाऊ लागले. नारदजी नारदजी जाताना त्या साधकांनी पाहिलं आणि त्यांनी आवाज दिला, ओ महाराज नारदजी इकडे या, या इकडं. नारदजी आले, नारदजीचं त्यानं दर्शन घेतलं. आज कुणीकडे निघालात? चाललोय वैकुंठामध्ये भगवंताच्या दर्शनाला. असं का नारदजी, माझं एक काम करसाल का? काय बरे, तुम्ही भगवंताच्या भेटीला जाताय ना, माझा एक भगवंताला निरोप द्या ना. निरोप कोणता रे? भगवंताला म्हणाव, या पृथ्वी तलावावर एका झाडाखाली तुमचा साधक, तुमचा एक भक्त, तुमचा एक सेवक कित्येक वर्षापासून तुमची साधना करतोय, या भक्ताला तुम्ही भेट कधी देणार, दर्शन कधी देणार, एवढा निरोप देवाला विचारा. म्हणे काही हरकत नाही, विचारतो विचारतो. नारदजी गेले, भगवंताचं दर्शन घेतलं, चर्चा विमत झाली आणि निघता निघता नारदजींना त्या पृथ्वी तलावावरील त्या साधकाचा निरोप आठवला. म्हणे देवा, मृत्यू लोकामध्ये एक तुमचा साधक एका झाडाखाली बसून तुमची साधना करतोय, त्यांचा निरोप आहे, तुम्ही त्याला कधी भेट देणार? देवाने सांगितलं, नारदा, तो माझा भक्त ज्या झाडाखाली बसलेला आहे ना, त्या झाडाला जितके पानं आहेत तितक्या पाना तितक्या वर्षानंतर मी त्याला दर्शन देणार. काय म्हणले देव? तो माझा साधक ज्या झाडाखाली बसलेला आहे ना, त्या झाडाला जितके पानं आहेत तितक्या वर्षानंतर मी त्याला दर्शन देणार. नारदजी डोकं खाऊजून त्या ठिकाणी विचार करू लागले, ते कोणत्या झाडाखाली बसलेलं होतं? कमीत कमी सागाच्या झाडाखाली असावं, बदामीच्या झाडाखाली असावं का? ते जे पानं आकारानं मोठे असतात आणि संख्या कमी असते, म्हणून नारदजी तिथे जाऊन पोहोचले. त्या भक्ताकडे नाही पाहिलं, त्या झाडाखाली पाहिलं आणि झाडाकडे पाहिलं की नारदजींनी कपाळालाच हात मारून घेतला. का? ते झाड होतं चिंचेचं, चिंचेचं. नारदजी आले, हो आलो. माझा निरोप विचारला, विचारला. काय म्हणले देव? म्हणले देव म्हणले ते म्हणो, पण का रे तुला साधना करायला चिंचेच झाड सापडलं का? एखादं बदामीचं सागाचं झाड नाही का भेटलं? म्हणजे झालं काय? काय म्हणले देव? देव म्हणले माझा तो भक्त ज्या झाडाखाली बसून माझी साधना करतोय त्या झाडाला जितके पानं आहेत तितक्याच वर्षानंतर मी त्याला दर्शन देणार. हे वाक्य ऐकलं आणि तो साधक महाराज उड्या मारू मारून त्या ठिकाणी नाचू लागला, भगवंताचा जयघोष करू लागला. नारदजी म्हणले याच्या डोक्यावर परिणाम पडला वाटते. का रे, का उड्या मारतोय? दुःख झालं का? वाईट वाटलं का? म्हणजे नारदजी दुःख नाही झालं, वाईट नाही झालं, मला आनंद झाला. म्हणजे कसला रे आनंद? या झाडाला जितके पानं आहेत तितक्या वर्षांनी भगवंत मला भेट देणार, म्हणजे तितक्या वर्ष अजून मला भगवंताची भक्ती करायला मिळणार. या आनंदात मी उड्या मारतोय, या आनंदात मी उड्या मारतोय. ऐका ना, अरे भगवंताची साधना करत असताना भगवंताच्या प्राप्तीचा जितका आनंद आहे ना, तितकाच आनंद त्या साधनेमध्ये आहे. आपण जे गजानन महाराजाची सेवा करतोय ती सेवा म्हणजे आपल्याला आनंदच देते महाराज. ती सेवा आपल्याला त्या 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 आपल्या जीवनातले एक फळप्राप्तीच आहे, काहीतरी पूर्वपुण्य आपलं त्या ठिकाणी असेल. म्हणून एका गावाची लोकसंख्या पाच हजार असते, पण त्या पाच हजार लोकसंख्येतून कुठं पाच पंचवीस व्यक्ती त्या ठिकाणी सेवा करायला तिथे जात असतात. खोटं नाही सांगत महाराज, आता वाद पेटतोय वाद, आमचा नंबर लागला पाहिजे, आमचा नंबर लागला पाहिजे. पण आता ती ज्या बायांचा नंबर तिथं, ज्या पुरुषांचा नंबर तिथं लागलाय ना, ते सोडाय सुद्धा त्या ठिकाणी तयार नाही. कित्येक उदाहरणे मी पाहिले, जात असताना काही महिला मंडळीची तब्येत खराब असते, पण तरी सुद्धा त्या महिला मंडळी गजानन महाराजांची सेवा करायला टाळाटाळ करत नाहीत. आणि मग आल्यावर सांगतात तब्येत खराब होती, पण तिथं गेल्यावर काहीच झालं नाही.
का महाराज? तो सेवेचा प्रभाव असतो. आळंदी पंढरपूर अडीचशे किलोमीटरचा प्रवास, रोज वीस तीस किलोमीटर, कधी पाऊस कधी ऊन, वय असतं, एखादी मथारी कमरेत वाकलेली, बगलत एक पिशवी, डोक्यावर एक पिशवी, पण सकाळी निघली की रात्रीच्या ठेप्यावरती जाऊन पोहोचते तीस किलोमीटर. ती ताकद आहे महाराज कशाची? त्या भगवंताच्या साधनेची, भक्तीची, त्या संतांच्या समवेत चालण्याची. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, गजानन महाराज आपल्याला काय देतात? ती ताकद अशा प्रकारे देतात. म्हणून ऐका ना, मी मी कशासाठी सांगतोय तुम्हाला सेवा. आज जो विषय मी बोलतोय हा कशासाठी बोलतोय? केवळ आणि केवळ सेवा. म्हणून आपण काय केली पाहिजे? जसा जसा आपल्याला वेळ मिळेल ना तशी तशी आपण सेवा केली पाहिजे. तुम्ही जी हे कथा श्रवण करताय ना गजानन महाराजांची, ही सुद्धा एक सेवाच आहे बरं का. फार नशीब आहात तुम्ही, गजानन महाराजांची चरित्र कथा तुम्ही या ठिकाणी श्रवण करतायत. म्हणून एका ठिकाणी आमचे तुकाराम महाराज लिहितायत, तुका म्हणे करा सेवा आले जीवावर तरी. जरी तुमच्या जीवावर आलं ना, पण तरी तुम्ही तिथं जाऊन काय करा, तुम्ही त्या ठिकाणी त्या दरबारामध्ये, संतांच्या भगवंताच्या दरबारामध्ये जाऊन
तुका म्हणे संत सेवा, तुका म्हणे संत सेवा.
वा माईक माईक
तुका म्हणे संत सेवा, तुका म्हणे संत सेवा.
तुका म्हणे संत सेवा, तुका म्हणे संत सेवा.
हेची देवा उत्तम, हेची देवा, हेची देवा. गम प नि सा नि ध प ध म प ग म ग रे सा सा ग म प म ग म प नि नि सा. हेची देवा
वा
देवा हेची देवा उत्तम, हेची देवा उत्तम, म्हणविता त्यांचे दास, म्हणविता त्यांचे दास, हे म्हणविता त्यांचे दास.
वा. म्हणून संत सेवा आपल्या जीवनामध्ये जर करायला कधी मिळाली ना.